भाजप आमदार सुरेश धसांकडून भगवान बाबांच्या देवघराचं दर्शन घेण्यात आलंय. माझ्या मतदारसंघात नारळी सप्ताह होतोय हे माझं भाग्य आहे. भगवान बाबाचा भक्त म्हणून दर्शनासाठी आलो असल्याची प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी संत भगवान बाबांच्या देवघराचं दर्शन घेतलंय. माझ्या मतदारसंघातील नारळी सप्ताह होतोय हे माझं भाग्य असल्याची प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली आहे. त्यामुळे नारळी सप्ताहाच्या समारोपाप्रसंगी या ठिकाणी सुरेश धस यांच्याकडून आता संत भगवान बाबा देवघराचं दर्शन घेण्यात आलंय. तर धनंजय मुंडे देखील भक्त म्हणूनच या ठिकाणी दर्शनासाठी येतील अशी प्रतिक्रिया यावेळी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या एकत्रित व्यासपीठावर येण्यावरती सुरेश धस यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर दर्शन करून धनंजय मुंडे हे नारायणगडाकडे जात आहेत अशी माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे एकंदरीतच नारळी सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
भगवान बाबांच्या दर्शनासाठी बीड जिल्हा, नगर जिल्हा आणि बाहेरच्या संपूर्ण महाराष्ट्रातला भगवान बाबांना मानणारा भक्त आणि तळागाळातल्या सर्व जाती धर्माचे लोक इथं बाबांच्या दर्शनासाठी आज आलेले आहेत. हे मी किंवा धनंजय मुंडे साहेब किंवा आणखी कोणी याचा काही संबंध नाही. भगवान बाबांच्या चरणी, भगवान बाबांच्या चरणी लीन व्हायला सगळे पक्षीय, सगळे लोक या ठिकाणी येऊ शकतात.